आज आपण तांदळापासून असा नाश्ता बनवणार आहोत जो हेल्दी पण आहे आणि खूप टेस्टी आहे. अगदी कमी तेलात जास्त मेहनत न घेता हा नाश्ता तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, एम एम पाटील किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. टेस्टी नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक कप तांदूळ घेतले आहे. तर इथे आपण कुठचेही तांदूळ घेऊ शकता. तर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आपल्याला हे सहा सात तास भिजत घालायचे आहे. तर इथे मी आधीच तांदूळ भिजत घातले होते. तर हे बघा, तांदूळ सहा सात तास भिजत ठेवले होते, तर हे व्यवस्थित फुलले आहेत. आता ह्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर चाळणीमध्ये काढून एक्स्ट्रा पाणी काढायचं आहे. यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे. आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. यामध्ये अर्धे तांदूळ घालायचे आहेत आणि बाकीचे अर्धे तांदूळ मी इथे पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आता तांदूळ घातल्यानंतर ज्या कपने आपण तांदूळ घेतले होते त्याच कपने इथे एक कप दही घ्यायचं आहे. दहीसुद्धा मी अर्धे घातले आहे. अर्धे दही आपण दुसऱ्या वेळी घालायचे आहेत. तर इथे आपण पाणी न घालता एकदम स्मूथ वाटून घेतलं आहे. तर हे बघा, बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे तांदूळ आणि दहीची पेस्ट तयार झाली आहे. आता ह्यामध्ये पाच टेबलस्पून बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर नॉर्मल रवा असेल तर तो मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. आता हा रवा थोडा थोडा करून घालायचा आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. तर इथे पूर्ण रवा घातला आहे. आता इथे मी दोन मिनटं बॅटरला एकाच दिशेने फिरून फेटून घ्यायचं आहे. तर ह्यामुळे नाश्ता छान मस्त फ्लफी आणि सॉफ्ट होईल. तर हे बघा, बॅटर फेटून झालं आहे. आता ह्यावरती दहा पंधरा मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर बघा, बॅटर अगदी डोशाप्रमाणे झालं आहे. असंच बॅटर आपल्याला हवं आहे. तोपर्यंत आपण मस्त चटणी बघूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाण्याची सालं काढली आहेत. त्यानंतर त्याच कपने पाव कप डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे. तुम्ही या ठिकाणी ओला नारळसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एक दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, त्यानंतर थोडासा लिंबाचा रस, एक छोटा चमचा जिरं घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि ह्यामध्ये आता पाणी घालून आपल्याला ही चटणी बनवायची आहे. तर चटणी वाटताना लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर हे बघा, चटणी तयार झाली आहे. ही काढून घेऊया. जर चटणी थोडीशी घट्ट वाटली तर त्यामध्ये तुम्ही पाणी घालायचं आहे.
तर इथे चटणी तयार झाली आहे. आता ह्यावरती तडका देऊया. तर एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, आठ दहा कढीपत्ता, दोन तीन सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. तर इथे तडका तयार आहे. आता तडका आपण चटणीवरती घालूया. तर मस्त अशी चटणी तयार झाली आहे. आता बॅटर बघूया. तर इथे बॅटर व्यवस्थित आहे, ह्यामध्ये पाणी घालायची गरज नाही आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा आलं मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यावर सुद्धा आपल्याला तडका द्यायचा आहे. तर एक चमचा तेल गरम करून घेतला आहे, ह्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला चार पाच कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. ते तडका तयार आहे. तर बॅटरवरती हा तडका घालूया. तडका घातल्याने खूप मस्त असा टेस्टी नाश्ता तयार होईल. तर तडका घातल्यावरती आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तिथं बॅटर तयार आहे. आता इथे मी केक टिन घेतलं आहे, ह्याला आपल्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही खोलगट प्लेटसुद्धा घेऊ शकता, त्यावर थोडंसं तेल लावून पसरून घ्यायचं आहे. आता एका साईडला टोपामध्ये स्टँड ठेवून पाणीसुद्धा उकडायला ठेवलं आहे. आता बॅटरमध्ये एक साचे इनो घालायचं आहे. इनो नसेल तर या ठिकाणी तुम्ही अर्धा टीस्पून बेकिंग सोडासुद्धा घालू शकता. तर इनोवरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि लगेचच मिक्स करून पटकन तेल लावलेल्या केक टिनमध्ये घालायचं आहे. तर इनो घातल्यानंतर जास्त वेळ थांबायचं नाही आहे, लगेचच आपल्याला हे घालायचं आहे. तर थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आणि इथे पाणीसुद्धा उकडलेलं आहे. तर ह्यामध्ये केक टिन ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटे मोठ्या आचेवरती वाफवून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनिटं झाली आहेत. तर टूथपिकच्या सहाय्याने मी चेक करून बघते. टूथपिक छान क्लीन निघाली आहे. तर इथे नाश्ता बनवून तयार झाला आहे. आता गॅस बंद करून घेते आणि आपल्याला हे काढून थंड करायचं आहे. आता ह्यावरती थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर घालत आहे. तर इथे ढोकळा थंड झाला आहे. आता हे मी कट करून घेते. तर इथे तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. इथे मी ढोकळ्याप्रमाणेच कट करून घेते.
तर एकदम सॉफ्ट जाळीदार नाश्ता तयार झाला आहे. ह्यावरती वरतून तडका द्यायची गरज नाही आहे, कारण आपण बॅटरमध्येच तडका दिला होता, त्यामुळे ते मस्त टेस्टी नाश्ता तयार झाला आहे. तर हा नाश्ता तुम्ही कुठच्याही चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर इथे मस्त जाळीदार नाश्ता तयार झाला आहे, एकदम सॉफ्ट जाळीदार नाश्ता तयार झाला आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.